सर्व इच्छा होतील पूर्ण. फक्त एक काळा धागा 9 गाठ मारून पायात बांधा, इच्छा ताबडतोब होईल पूर्ण. घरातील काही अडचणी व संसारातील ताणतणाव यासारख्या अनेक अडचणी आपल्या जीवनात असतात. जर तुम्हाला देखील अशा प्रकारच्या काही समस्या असतील तर त्यासाठी आपण एक छोटा व अत्यंत प्रभावशाली असणारा उपाय पाहणार आहोत, ज्या उपायाने तुमच्या असणाऱ्या या वरील सर्व समस्यांचे अवश्य निराकरण होणार आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक काळा धागा लागणार आहे, ज्याला आपण करदोरा असे देखील म्हणतो. आपण करदोऱ्याचा वापर नजर लागू नये म्हणून करतो. लहान मुलांच्या हातापायामध्ये बरेच जण करदोरा बांधतात, तसेच मोठे व्यक्तीही याचा वापर करतात, कारण या दोऱ्याचा प्रभाव हा खूप छान आहे. काळ्या धाग्याचा वापर हा आपल्याला या उपायात करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला 1.25 मीटरचा करदोरा वापरायचा आहे. हा उपाय मंगळवारी करायचा आहे. त्यासाठी मंगळवारी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून तुम्हाला हनुमान मंदिरात जायचे आहे आणि मनोभावे त्यांना नमस्कार करून सुरुवातीला एक वेळा तुम्हाला Hanuman chalisa म्हणायची आहे आणि त्यानंतर हनुमानजीचा 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे. तर तुम्हाला जो मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र असा आहे, ओम हन हनुमंते नमः. त्यानंतर तुम्हाला हा 1.25 मीटरचा काळा धागा घ्यायचा आहे आणि त्याला सुरुवातीच्या टोकाला एक गाठ मारायची आहे आणि पुढे त्यानंतर त्यावर हनुमानजींच्या पायावरील सिंदूर या गाठीवर लावायचा आहे. म्हणजे सुरुवातीला एका टोकापासून सुरुवात करून सुरुवातीची पहिली गाठ तुम्हाला मारायची आहे आणि तेथील सिंदूर घेऊन तुम्हाला या गाठीवर लावायचा आहे. त्यानंतर अशाच प्रकारे दुसरी गाठ मारायची आहे आणि परत थोडा सिंदूर घेऊन त्यावर लावायचा आहे. अशा 9 गाठी तुम्हाला या धाग्याच्या मारायच्या आहेत. प्रत्येक वेळी देवाच्या पायावरील सिंदूर या गाठीला लावायचा आहे. शेवटी या काळ्या धाग्याचे दोन्ही टोक पकडून 10वी गाठ म्हणजे शेवटची गाठ मारायची आहे आणि त्यावर देखील सिंदूर लावायचा आहे. घरात कोणी आजारी असेल तर तुम्ही हा धागा त्याच्या गळ्यात घाला. घराला काही बाधा झाली असेल म्हणजेच घरातील वारंवार आजारी पडत असतील किंवा अजून काही समस्या असतील तर हा धागा घराच्या मुख्य दरवाजाच्या वर लावून ठेवा. जेव्हा आपली इच्छा किंवा कार्य पूर्ण होईल तेव्हा हा धागा हनुमान मंदिरात जाऊन कोणत्याही एका कोपऱ्यात ठेवून द्यायचा आहे.